कंटाळला आहात? निवांत ठिकाणी जायचं आहे, मग या ना. नमस्कार मंडळी, मी अजिता. आज तुम्हाला मी रत्नागिरीपासून अर्ध्या तासाच्या अंतरावर असणारा वायंगणी बीच तिथे घेऊन जाते आहे. चला तर मग. माडाची झाडं, अप्रतिम निसर्ग सौंदर्याने नटलेला हा वायंगणी बीच. त्या बीचला जायला मिळणं म्हणजे एक पर्वणी आहे. इथे शेजारीच एक घर आहे अगदी बीचला लागून, आणि त्यांच्याकडे स्वच्छ ताजी भाजी मिळते. आम्ही जेव्हा जेव्हा इथे येतो आम्ही ताजी भाजी घेऊन जातो. वेगवेगळ्या प्रकारच्या गावठी भाज्या मिळतात. आत्ताही त्यांचा मळा फुललेला आहे. पावसाळ्यात तर काही विचारूच नका, कित्येक प्रकारच्या भाज्या आपल्याला इथे मिळतात. जाताना त्या घेऊनच जायच्या. अगदी ते त्याच्या बाजूनेच जो रोड आहे तो बरोबर बीचवर जातो. रस्ता थोडा खराब आहे पण चलता है. फोर व्हीलर अगदी बीचच्या जवळ जाते, जाऊ शकते. हे बघा, इथूनही आपल्याला सनसेट आता जवळ आला आहे हे कळू शकतं. हा अथांग समुद्र आणि हा सनसेट होतो आहे. आलो आपण बीचला. पहा समोरचा नजारा पहा. स्वच्छ, सुंदर, अतिशय सुंदर असा हा बीच. नारळाची खूप सारी झाडं, त्यातून दिसणारं आकाश, आलेले पर्यटक. सध्या सुट्ट्या असल्यामुळे थोडीफार गर्दी होतीच. प्रत्येकजण समुद्र किनारा, होणारा सनसेट, आजूबाजूचं निसर्ग सौंदर्य पाहण्यात मग्न आहे. मी सुद्धा थोडीशी ओल्या वाळूवर चालावं, जशी काही त्या सूर्याला मी पकडायलाच चालले आहे. खूप सुंदर वाटतं आहे ना पाहायला. एक लहान मुलगा खेळताना मला दिसला. चला आपण बोलू.
खेळतोय. सोनू, कुठून आलास?
मी रत्नागिरीतून.
स्कूलला जातो?
हो.
वायंगणी बीचला नेहमी येतो?
हो.
खूप आवडतं?
हो.
अरे वा.
तिथेच बाजूला हाही एक किल्ला कुणीतरी बनवला होता.
कुणीतरी मुलाने लहान किंवा मोठ्या हा खूप सुंदर किल्ला बनवलाय. अजिबात विस्कटू दे नको, स्वप्न असतात यामध्ये. सेट होतो आहे, गर्दी आहे समुद्रावर. हे खूप क्यूट कपल येत आहे.
हॅलो,
हाय.
हॅलो.
तुम्ही नेहमी येता?
हो,
हो.
आवडतो हा बीच?
खूप खूप आवडतो. खूप शांत बीच आहे.
म्हणजे बाकी सगळ्या बीचपेक्षा हाच बीच आम्हाला एकदम असा
होय ना?
शांत आहे, स्वच्छ आहे
शांत, स्वच्छ, त्याच्यामुळे
अच्छा,
आणि
हा बीच खूप आवडतो.
खूप आवडतो.
संध्याकाळी खूपच इकडे प्रेक्षणीय असतं.
ओके.
आणि सनसेट तर बघण्यासारखा असतो, त्याच्यामुळे इथे येऊन एक वेगळीच आम्हाला शांतता मिळते.
अच्छा, खूप छान. अरे वा, thank you.
Thank you.
आता सनसेट होणार आहे हे लक्षात आल्यावर मी मस्तपैकी माझ्या मुलाने माझ्यासाठी घेतलेली चेअर टाकून शांत बसले आणि एकटक समुद्राकडे बघून सनसेटचा आनंद घेऊ लागले. खूप छान मनोहारी दृश्य असतं हे ना, प्रत्येकाला आवडतं. आणि वायंगणी बीचला सनसेट बघणं खरंच भाग्य. हे पहा कोण येतं आहे, राजबिंडा मुलगा. किती भाग्य, या वायंगणी बीचच्या जवळ राहतो आणि त्याला रोज यायला मिळतं. बसला चक्क गप्पा मारायला. किती क्यूट, माझा आवडीचा विषय. त्याला बाय करून मी सुद्धा वळले. किनाऱ्यावरून जात असताना हे बघा, मला अचानक काय दिसलं. झूलॉजीची स्टुडंट मी, माझ्या लगेच माझे शिक्षक जांभळे सर यांना हा व्हिडिओ पाठवला. हे दादा तिथे मासेमारी करत होते, म्हणजे सर्व तयारी करत होते. दगड घेऊन, मोठे खिळे घेऊन हे जाळं ठोकणं, ते सर्वकडे पसरवणं, ते समुद्रामध्ये ओढून नेणं, हे पाहिलं आणि लगेच मी त्यांच्याकडे गेले. खरं तर मला त्यांच्याशी बोलायचं होतं, पण फक्त शूटिंग करू का एवढी परवानगी मी घेतली, कारण त्यांच्या कामामध्ये मला व्यत्यय आणायचा नव्हता. खूप संध्याकाळ होत आली होती, काळोख पडत आला होता. त्यांचा वेळ वाया जाऊ नये निव्वळ म्हणून मी त्यांच्याशी जास्त न बोलता फक्त त्यांचं शूट करत गेले. एखाद्याचं काम आपण प्रत्यक्ष बघतो ना, तेव्हा खरे त्याच्यातले कष्ट आपल्याला समजतात. म्हणतात ना, जावे त्याच्या वंशा. आणि मासे घेताना आपण किती घासाघीस करतो, अजून एक टाक, अजून थोडे लाव, अजून दे ग, किती ग महाग. मिळू दे त्यांच्या कष्टाचं त्यांना फळ. आपला समुद्रकिनारा, आपण कोकणातले लोक, आपल्याला उपजीविकेची साधनं अशी भरपूर असतात. हां, त्याचा फक्त उपयोग करून घ्यायचा. दादा म्हणाले आत्ता ते जाळं टाकून जाणार आणि सकाळी येऊन जाळं ओढून बघणार, त्यामध्ये मासे असतात. मी स्वतःसुद्धा अनुभव घेतला बरं का. मी आतमध्ये गेले, जाळ्यामध्ये माझं जोडवं अडकलं आणि ते बाहेर निघता निघत नव्हतं. त्याच्यावरून अंदाज आला मासे कसे अडकत असतील. ही बघा दादांची साधनं. त्यामध्ये दादांसाठी प्रार्थना केली, खूप मासे मिळू देत. लांबवर बोटीसुद्धा दिसत होत्या. काळोख पडू लागला, आम्ही निघालो खूप सारा आनंद घेऊन. तुम्ही पण हा आनंद घ्यायला जरूर इथे या. Thank you, thank you so much.